कुठं बसली दिव्यांशी? कुठं बसली तू? कुठं बसली? हा, काय करते? काय करते मम्माच्या शाळेत? मम्माच्या शाळेपाशी बसली बाई तू? कशाला बसली? ये इकडं बाजूला, बाजूला ये. ओकू बसायला साडी कर, ओकू बसायला ये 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 बघू, ये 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 इकडे ये. काय करते तू? काय करते तू दिव्यांशी? ए पिलू, काय करते तू? काय करती? काय करती ग? कुठे आली तू? कुठे आली दिव्यांशी? काय करते तू? काय करतीस दिव्यांशी? ए दिव्यांशी, काय करती? काय करतीस ग? काय करतीस तू? काय खेळतीस तू? कुठे गेलीस तू? पिलू, पिलू, इकडं बघू, इकडं काय करते तू? काय करायला लागले तिथं? काय करायला लागली? काय करतीस? काय करतीस? काय ग? काय करते? काय करते पिलू? पिलू, ए पिलू, काय करते पिलू? काय करते? तिकडं कशाला चालली? तिकडं कशाला चाललीस तू? काय आहे ग तिकडं? पिल्या, चला मी चालली, टाटा टाटा. पिल्या, चालली मी, टाटा टाटा. ए पिल्लू, चला मी चालली, चला या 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 या. जाऊ मी, चला चाली, टाटा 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 टाटा. कशाला चाललीस ग? नको जाऊ तिथं. ये इकडे, इकडे ये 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 ये. पिलू, ए पिलू, पिलू, चला मी चालली. टाटा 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 टाटा. अरे नको घेऊ. काय ग तिथं पिल्या? काय आहे तिथं? चला मी चालली चाली चाली. चला मी जय बाप्पा कडायला जाती. जय बाप्पा कडायची का? चला जय बाप्पा काढायची. चला चला मी चालली जय बाप्पा काढायला. कोण कोण जय बाप्पा काढणार आहे? जय बाप्पा. दिगंबरा दिगंबरा कसं करायचं? चला दिगंबरा करूया आपण. चला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.